येणाऱ्या पिढीने प्रगती करायची असेल तर त्यांना दर्जेदार शिक्षण मिळणे अत्यंत गरजेचे आहे आणि अशा शिक्षणासाठी शाळेची वास्तू देखील तितकीच दर्जेदार असावी लागते आणि अशी वस्तू मुंबई ऊर्जा लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून उभी राहणार आहे. त्याबद्दल भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी कंपनीचे आभार मानले. तसेच आपल्या गावाचा आणि परिसराचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर सर्वांनी एकत्रितरित्या काम करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन केले. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विशेष प्रयत्नातून आणि मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड यांच्या 50 लाख रुपयांच्या सीएसआर फंडातून चिंध्रण येथील सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या शाळेच्या नवीन इमारतीचे बांधकाम केले जाणार आहे. या कामाचे भूमिपूजन शुक्रवारी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी शाळेच्या कामासाठी पुढाकार घेतल्याबद्दल सूर्या कंपनीचे विशेष आभार मानले. या कामाच्या शुभारंभावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, भाजप नेते एकनाथ देशेकर, भाजपचे पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, माजी सरपंच कमला देशेकर, नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, उत्तर मंडळ सरचिटणीस अंकुश पाटील, रमेश कोटणी, माजी नगरसेविका अरुणा दाभणे, सरपंच एकनाथ पाटील, माजी सरपंच रघुनाथ फराड, शिवाजी दुर्गे, प्रकाश खैरे, अरविंद गोंधळी, धनाजी पाटील, अंकुश पाटील, अशोक साळुंखे, धनंजय पाटील, लक्ष्मण पाटील, महेश पाटील, रवींद्र पाटील, बाळकृष्ण पाटील, निवृत्ती पाटील, नंदकुमार भोपी, रुपेश पावशे, CB Patil, Harishchandra Gondhali, माजी उपसरपंच गणपत देशेकर, वलभगाव अध्यक्ष प्रभाकर पाटील, वावंजे पंचायत समिती अध्यक्ष प्रकाश खैरे, डॉक्टर संतोष आगलावे, गणपत कडू, अनंता कडू, नरेश सोनावले, दिनेश पाडेकर, शंकर देशेकर, अभिमन्यू पाटील, राजेंद्र पाटील, शांताराम कुंभारकर, ग्रामपंचायत सदस्य संतोष देशेकर, मनोज कुंभारकर, कुसुम पाटील, जीवन पाडेकर, सुरेश पाटील, चंद्रकांत पाटील, लहुशेठ पाटील, कोंडीराम पाटील, काळूराम घोडिंदे, मोतीराम टेंबे, रामदास पाटील, हिरामण पाटील, हरिश्चंद्र पाटील, बाबूशेठ मुंबईकर, रुपेश मुंबईकर, सुरेश मुंबईकर, बाळकृष्ण पाटील, नासिर शेख, नंदू भोपी, सागर सांगडे, प्रकाश खाडेकर, किरण पाटील, युवराज पाटील, जीवन पाटील, सोपान खाडेकर, मुख्याध्यापक हंबीर सर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आपली पिढी, मागच्या पिढ्या जरा कमी शिकल्या, परंतु आत्ताच्या पिढ्या ज्या आहेत त्या सर्व मुलांनी चांगले शिक्षण घेणं गरजेचं आहे, एक दर्जेदार शिक्षण घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपली वास्तूसुद्धा चांगली दर्जेदार असावी, अशा प्रकारची सर्वसामान्यांची इच्छा आहे. आणि म्हणून मी कंपनीच्या मॅनेजरना सर्वांना विनंती करतो की अतिशय सुसज्ज अशी इमारत, जागा तर अतिशय भव्य दिव्य जागा आहे, अतिशय चांगली जागा या ठिकाणी शाळेसाठी आपण निवडलेली आहे. कित्येक वर्ष बघतात सर्व लोक पत्र्याच्या रूममध्येच बसतात मुलं, म्हणजे गरम तर होतच असेल, परंतु आता मला वाटतं एक वर्षात इमारत होईल. एक वर्ष आहे तुमच्याकडं, एक वर्षाच्या नंतर तुम्हाला अतिशय चांगल्या अशा सुसज्ज इमारतीमध्ये तुम्हाला बसायला या ठिकाणी मिळेल, का अभ्यास करण्यासाठी चांगली जागा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं, आमदार साहेबांच्या वतीनं मी कंपनीला मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि आपण नुसती शाळा दिली म्हणून गप्प राहून चालणार नाही, आपण सर्व जे प्रकल्पग्रस्त आहोत त्यांनी एकत्र राहणं फार गरजेचं आहे. अनेक सुविधा करून घ्यायच्या, एक हाताला रोजगार आपल्याला मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून सुद्धा सर्व गाववाल्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. पक्ष दुसरीकडे ठेवा, परंतु आपण पराट साहेब एकत्र राहिलो तर आपल्या जीवनात आम्ही 74 साली जमीन गेली, सिडकोला उरण भागात 74 साली गेली, 26 आणि 26 52 वर्ष झाली तरी आम्हाला अजून भांडायला लागतं. पण एकत्र होतो म्हणून काय ते चांगलं पॅकेज त्या ठिकाणी आम्हाला मिळालं. आपण सुद्धा एकत्र राहून सर्वांनी निर्धार जर केला तर मला वाटतंय या ठिकाणी आपल्याला सुद्धा चांगलं पॅकेज, या ठिकाणी चांगल्या सुविधा किंवा नोकरी असू द्या, शिक्षण असू द्या, हे देण्याचं काम हे सर्व प्रकल्प या ठिकाणी नक्कीच करतील. फक्त आपली एकी आपण सर्वांनी ठेवा, अशा प्रकारची विनंती आपल्याला या ठिकाणी मी करतो.
आज साहेबांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. हा अतिशय आनंदाची ही गोष्ट आहे. थोड्याच दिवसामध्ये अतिशय सुसज्ज सर्व सोयींनी युक्त अशी ह्या सुधागड हायस्कूलची इमारत या ठिकाणी उभी राहणार आहे, जी आपल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. कारण आज शिक्षणाचं जसे बंधूंनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण हे प्रगतीचं कारणही आहे. तर चांगल्या संस्थेमध्ये संपूर्ण सुसज्ज अशा सोयींनी युक्त अशा ठिकाणी शिक्षण घेणं हे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सोयीचंच आहे. आणि मला विश्वास आहे की त्यातून आमचे विद्यार्थी काही चिंध्रण गावचे असतील, आपल्या पंचक्रोशीतील इतर गावातले असतील, हे विद्यार्थी शिक्षण घेऊन त्यांचं स्वतःचं तसंच आपल्या गावचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करतील. ही जी वास्तू या ठिकाणी उभी राहणार आहे यासाठी जो निधी दिला गेला त्यासाठी विशेष प्रयत्न आमचे आदरणीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, या गावचे सरपंच, या गावचे जनप्रतिनिधी आणि नागरिक ज्यांच्या जमिनी बाधित झाल्या आहेत यांनी खास करून विशेष प्रयत्न केले. आमदार साहेबांनी वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केला, मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे यांचे सर्वांचे तसंच हा जो निधी दिला आहे त्या स्टरलाइट कंपनी आणि त्या कंपनीचे प्रोजेक्ट डायरेक्टर श्री निनाद पितळे साहेब ज्यांनी सकारात्मक प्रतिसाद ह्या सर्व गोष्टीला मागणीला दिला आणि त्यातून हे सर्व साकार होणार आहे. आपण सर्वांचं सर मी अभिनंदन करतो, तसेच आपले मनपूर्वक आभार देखील मानतो.
आम्ही जाणतो की ज्या ज्यावेळी एखादा प्रोजेक्ट येतो, विकासासाठी प्रोजेक्ट महत्त्वाचाच आहे, परंतु त्या प्रोजेक्टमध्ये बरेचसे जमीन आमची बाधित होत असते. शेतकरी बांधव असतील, जमीन मालक असतील, यांना मोठा त्याग करावा लागतो. भलेही ती नुकसान भरपाई मिळत असो, परंतु हे कायमचं नुकसान होत असते. असं जरी असलं तरी हा जो पडघे ते नवी मुंबई हा मुंबई ऊर्जा मार्गचा प्रोजेक्ट झाला, त्याचं राष्ट्रीय महत्त्व ओळखून या गावच्या सर्व बांधवांनी, नागरिकांनी, ज्यांच्या जमिनी बाधित झाल्या त्यांनी जी मदत केली त्यांचे विशेष आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो.
खरं तर हा कार्यक्रम जर आपण बघायला गेलो तर त्याची इतिहास आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते डरकाळी दिल्याशिवाय राहत नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. हीच अवस्था आमच्या हायस्कूलची होती. 8वी ते 10वीचे वर्ग होते, ग्रामस्थ भरपूर प्रयत्न करत होते. मधल्या कालामध्ये मुंबई ऊर्जाचा प्रकल्प आमच्या गावामध्ये आला आणि त्या प्रकल्पाला विरोध संपूर्ण आमच्या गावाने केला. मग ते सरपंच असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, सगळ्यांनी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाचं फळ म्हणून आज जे आपल्याला CSR भेटलेलं 50 लाखाचं, मी संपूर्ण तालुक्याला सांगू इच्छितो की हे 50 लाखाचं फळ जे आपल्याला भेटलंय त्यामध्ये सर्वात जास्त खारीचा वाटा तुमचा सगळ्यांचा आहे. कारण तुम्ही जर आम्हाला सहकार्य त्यावेळी उपोषणामध्ये केलं नसतं तर आज CSR fund उपलब्ध झाला नसता. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मला असं सांगायचं आहे, आज आमदार साहेब नाही आहेत, पण माझी अशी इच्छा आहे की साहेब आमची मागणी साहेबांपर्यंत पोहोचवतील. आज आमच्या गावाची 700 एकर जमीन MIDC मध्ये गेलेली आहे. रोजगाराच्या संधी असतील, नोकरीच्या संधी असतील, विमानतळामध्ये आपण बघितलं की विमानतळाच्या भरतीमध्ये आपल्या लोकांनी गेली 10 वर्ष आपण लढतो, पण एकही आपलं कोण एअरपोर्ट म्हणजे शिक्षण घेतलं नाही, एअर हॉस्टेस आपलं कोण झाला नाही भूमिपुत्र. पण आमची अशी इच्छा आहे, जर आमची इथे MIDC होत असेल तर आपण आमचे लोकप्रतिनिधी म्हणून कंपन्यांकडे पाठपुरावा करून त्यांना कोणता मनुष्यबळ पाहिजे आणि ते मनुष्यबळ, माझी अशी इच्छा आहे, याच नारळ जिथं आपण फोडलं इथं ते प्रशिक्षण देण्याचं काम आपण जर केलं तर आमचे उपकार, तुमचे उपकार आमच्यावर खूप होतील.